मिळत असते.
ताई, ताई, लाडकी बहीण योजनेसाठी KYC अनेक अडचणी येत आहेत महिलांना, कारण की आपण यामध्ये अपडेट केलं आहे की पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं नाव त्यामध्ये KYC केलं जावं, मात्र आता त्यामध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचे eKYC ची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYC ची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काय स्थगिती देणार आहे किंवा शेवट?
नाही, अशा 18 नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे eKYC ची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
आता तुम्ही मतदान केलं आहे, पवार साहेब देखील मतदान.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. लाडक्या बहिणींनो, स्वतः आदिती तटकरे यांनी eKYC बाबत मोठ्या अपडेट दिलेल्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत बघा. पहिले त्यांनी सांगितलेलं आहे eKYC ला मुदतवाढ भेटणार, eKYC ला मुदतवाढ भेटणार, पहिली अपडेट सांगितली आहे. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही पात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद होऊ देणार नाही, कोणत्याही पात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद होऊ देणार नाही. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणी विधवा आहे, ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, अशा बहिणींना सर्टिफिकेट अपलोड करण्याचं ऑप्शन येणार आहे. सर्टिफिकेट म्हणजे काय की तुमच्याकडे तुमचे वडील नसतील तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट, तुमचे पती नसतील तर त्यांचा डायव्होर्स सर्टिफिकेट, तुम्ही अनाथ असाल तर ऑर्फनेज सर्टिफिकेट म्हणजे अनाथ सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे असणार आहे. आणि त्याचबरोबर ते सर्टिफिकेट कुठे अपलोड करायचं आहे याचा सुद्धा ऑप्शन मी तुम्हाला सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला नेहमी सांगत होतो की हाफ KYC complete करून ठेवा, बरोबर. हाफ KYC जर तुम्ही कंप्लीट करून ठेवली असेल, आता फक्त तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून जे खाली दोन प्रश्न दिले असतील की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी निवृत्त वेतन घेत नाही का, तर होय आम्ही घेतच नाही. आणि दुसरीकडे एक विवाहित आणि दुसरी अविवाहित, होय घेतोय, मग टिक करून कंप्लीट करायचं आहे. ते सगळे प्रोसेस कशी असणार आहे, कुठे येणार आहे सर्टिफिकेट अपलोड करायचे ऑप्शन, सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे. सेकंड OTPचा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार आहे याची सुद्धा माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाचा मुद्दा, सर्वात महत्वाचा प्रश्न की ज्याही लाडक्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, बरोबर, सोबतच ज्या बहिणी अनाथ आहे या बहिणींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, 100% सॉल्व्ह होणार म्हणजे होणार.
कारण सर्टिफिकेट अपलोड करायचं ऑप्शन आहे. पण ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी ई-KYC करायची कशी, हा एक मुद्दा आहे. ज्या बहिणींच्या पतीकडे मोबाईल नाही आहे त्यांनी सुद्धा ई-KYC करायची कशी, हाही एक प्रश्न आहे. ज्या बहिणींकडे राशन कार्डमध्ये कोणीही नाही आहे, म्हणजे पती नाही आहे किंवा वडील नाही आहे, त्यांचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, कारण की त्यांना सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे त्यांचं काय, हाही प्रश्न आता वेबसाईट जेव्हा अपडेट होईल ना लाडक्या बहिणींनो, त्या ठिकाणी सॉल्व्ह होणार म्हणजे होणार. ज्यावेळेस आता वेबसाईट योग्य पद्धतीने काम करेल, म्हणजे आता जे अपडेशन होईल त्याच्यामध्ये हा इश्यूज येणार नाही, बरोबर. काही बहिणींना OTPचा इश्यू होता, तो सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह केला जाणार आहे. पण आता एक इश्यू या ठिकाणी येणार आहे की ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे, म्हणजे वडिलांची डेथ झाली आहे किंवा पतींची डेथ झाली आहे, डायव्हॉर्स झालेला आहे किंवा पतीपासून वेगळे राहत आहे, तर अशा बहिणींचं काय ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही, तर याबद्दलही सरकारने लवकरात लवकर काही अपडेट करावं. मला तरी पर्सनली असं वाटतं की सरकार यावर काहीही अपडेट करणार नाहीये, म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही स्वतः लवकरात लवकर का होईना सर्टिफिकेट तयार करा, अन्यथा तुमचा लाभ या ठिकाणी बंद होऊ शकतो. सोबतच काही बहिणींनी आपल्या नातेवाईकांच्या आधार क्रमांक देऊन आपली काय केली होती, eKYC complete केली होती. अशा बहिणींना सुद्धा सांगतोय, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो चुकीचे व्हिडिओ बघू नका. तुम्ही चुकीच्या ठिकाणी जाता, चुकीचे व्हिडिओ बघता आणि तुमची eKYC complete करता. मी फक्त तुम्हाला सांगितलं होतं हाफ KYC complete करा. स्वतः आदिती तटकरेंनी याच्यावर सुद्धा भाष्य दिलेलं आहे, हाफ KYC करून घ्या. मग मला सांगा, तुम्ही चुकीची KYC केली तर तुमचा लाभ बंद होईल का? तर मला तरी असं वाटतं की होणार नाही, बट सांगता येणार नाही, सरकारचं तुम्हाला तर माहिती आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची आता eKYC थांबलेली होती, तुम्ही आता घाबरू नका, तुमची eKYC complete होणार म्हणजे होणार. मग आता बहिणींनी काय करावे, तर ज्या लाडक्या बहिणी आहे महाराष्ट्रामध्ये त्या सर्वच बहिणींना सांगतो की तुमचे सर्टिफिकेट रेडी ठेवा. काय ठेवा, सर्टिफिकेट तयार ठेवा. आणि हे जर सर्टिफिकेट तुमच्याजवळ असतील, डेथ सर्टिफिकेट, डायव्हॉर्स सर्टिफिकेट किंवा अनाथ आहे त्याचं सर्टिफिकेट असेल, तर तुम्हाला काही घाबरायची गरज नाही आहे. आणि तुमचं काय होईल, डायरेक्टली तुम्हाला ते अपलोड करावं लागेल आणि अपलोड करून तुमचा लाभ सुरू राहतील, बरोबर. आणि हाफ KYC कशी आहे, कुठे अपलोड करायचं त्याचं तर मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मला तुम्हाला म्हणायचं आहे की ज्याही लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की बाबा आपण eKYC केली तर आपला लाभ बंद होतो, त्या बहिणींना एकदा पुन्हा सांगतोय की 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही तुमची eKYC करून घ्या. ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट सेकंड OTPचा प्रॉब्लेम होता त्यांना तर मुदतवाढ मिळेल, पण तुम्हाला भेटणार नाही. म्हणून तुम्ही लवकरात लवकर eKYC करा जर तुमचे पती वडील असतील तर. त्याच्यानंतर आता हे ऑप्शन कुठे येणार आहे बघा. सर्वात पहिले तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला गेल्यानंतर अशा पद्धतीचं वेब पेज तुमच्या समोर ओपन होतील.
इथे काय काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. याच्यावर तुम्ही काय केलं लाडक्या बहिणींनो, क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिले काय येईल, लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे तुमचा आधार क्रमांक, बरोबर, तुमचा आधार क्रमांक टाकला. टाकल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला कॅप्चा कोड येईल, इथे कॅप्चा कोड टाका. टाकल्यानंतर लाडक्या बहिणींनो मी सहमत आहे वर टिक करा. तुमच्या मोबाईलवर काय येईल, OTP येईल आणि OTP आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचं सबमिट करायचं आहे. OTP टाका. त्याच्यानंतर तुम्हाला जर एरर आले तर तुम्ही काय करा, रिफ्रेश करा 3-4 वेळा, तुमचा हा इश्यू आहे रिझॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्ही या पेजला याल, बरोबर, या पेजला याल. या पेजला तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुम्ही अविवाहित आहे, तुम्हाला वडिलांचं नाव टाकायचं आहे, बाजूलाच असं एक अपलोडचं ऑप्शन येईल, त्या ठिकाणी काय करायचं आहे, त्या ठिकाणी काय करायचं लाडक्या बहिणींनो, अपलोडचं जे ऑप्शन आहे या ठिकाणी अपलोड करायचं आहे, बरोबर. अपलोड केलं, तुमचं जे सर्टिफिकेट आहे अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे प्रश्न विचारला जाईल. पहिला प्रश्न असतील, इकडे दुसरा प्रश्न असतील. पहिला प्रश्नामध्ये निवृत्त वेतन घेत नाही फॅमिलीमध्ये कोणी, त्याच्यानंतर दुसरा अविवाहित आणि अविवाहित महिला लाभ घेत आहे. तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, होय होय करायचं आहे, बरोबर. आणि मग तुम्हाला काय होईल लाडक्या बहिणीनं, खाली डायरेक्टली काय होईल, सबमिटचं ऑप्शन येईल. जर काही एरर आले तर तुम्ही त्या ठिकाणी ते एरर दूर करू शकता. I hope मी तुम्हाला योग्य पद्धतीची माहिती दिलेली आहे की कुठे येणार आहे सर्टिफिकेट, अपलोड कुठे करायचे आहे, ते ऑप्शन कसे येणार आहे, त्याचबरोबर जी वेबसाईट आहे ती कशी अपडेट होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी तुमचं काम काय आहे की आता लवकरात लवकर सर्टिफिकेट जमा करणं. जर तुमच्याकडे नसतील तर लवकरात लवकर प्रयत्न करून 1 ते 2 दिवसांमध्ये ते सर्टिफिकेट जमा करा. आणि सरकारलाही विनंती करतो की ज्या बहिणींकडे इश्यूज आहे, जसं ते पतींपासून विभक्त राहतात, पतीने त्यांना बाहेर काढून ठेवलेलं आहे की पती दुसऱ्या पत्नीसोबत राहत आहेत, तर अशा बहिणींचं काय, ज्या बहिणी मोबाईलच यूज करत नाही आहेत त्या बहिणींचंही काय, तर अशा प्रत्येक बहिणींचे सरकारने प्रॉब्लेम दूर करावे ही सुद्धा मी आता सरकारकडे नम्र विनंती करतो. आणि त्याच्या माध्यमातून सरकारने ही गोष्ट सुद्धा ॲक्सेप्ट करावी की काही अशाही बहिणी असतील की त्यांना अजूनही प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम सरकारने या ठिकाणी सोडवावा, कारण की पात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद होणार नाही असं वक्तव्य स्वतः आदिती तटकरेंनी दिलेलं आहे. आता बघूयात की काय होतं आणि काय नाही. आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही योग्य व्हिडिओ बघत चला, क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन ज्या ठिकाणी भेटते त्याच ठिकाणी व्हिडिओ बघत चला, अन्यथा तुमच्या eKYC चुकू शकते. म्हणून लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवत चला, सपोर्ट करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला लाडक्या बहिणींनो.